राज्यभरात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस कोसळतोय. ग्रामीण भागांमध्ये सुद्धा असलेल्या मुसळधार पावसामुळे नदी नाले ओढे तो तुडुंब भरून वाहत आहेत. कोकणातही मुसळधार पाऊस सुरू आहे, त्यामुळे अनेक ठिकाणी जनजीवन विस्कळीत झालंय. रायगडच्या नागोठणे इथं आंबा नदीनं धोक्याची पातळी ओलांडलेली आहे, त्यामुळे अनेक ठिकाणी पाणी शिरलंय. ratnagiri च्या जगबुडी आणि नारंगी नदीलाही पूर आलाय, त्यामुळे खेड शहरात पाणी शिरलंय. या पुराच्या पाण्याचा रस्ते वाहतुकीलाही मोठा फटका बसलाय. तर chiplun जवळ मुंबई गोवा महामार्गही पाण्याखाली गेल्यानं वाहतुकीला फटका बसलाय. दापोलीतही अशीच काहीशी परिस्थिती बघायला मिळतीये. तर मुसळधार पावसामुळे लोणावळ्याच्या मावळमध्येही धबधबे ओसंडून वाहत आहेत, त्यामुळे पर्यटकांना काळजी घेण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय. तर ratnagiri मध्ये नेमकी काय परिस्थिती आहे जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी राजन चव्हाण देखील जोडले गेलेले आहेत. राजन, सध्या ratnagiri मध्ये पावसाची काय परिस्थिती आहे, काय अपडेट्स आहेत?
प्राची, सकाळपासूनच ratnagiri मध्ये पावसाने अक्षरशः धुमाकूळ माजवला आहे. ratnagiri मधील खेड तालुक्यातील जगबुडी नदी आता इशा धोका पातळीच्या वर प्रवाहित होताना दिसते. त्या पद्धतीने वाशिष्ठ नदी सुद्धा इशारा पातळीच्या वर प्रवाहित होते. राजापुरात पाहायला गेलं तर मुचकुंदी कोदवली नदी सुद्धा इशारा पातळीच्या वर वाहताना दिसते. एकंदरीत पाहायला गेलं तर आता जनजीवन जनजीवनावर याचा पूर्णपणे या प्रभाव होताना दिसतोय. खेडमध्ये एकशे पंचवीस जणांना सुरक्षित ठिकाणी हलवलेला आहे. chiplun मध्ये एनडीआरएफ चे जवान या ठिकाणी तैनात झालेले आहेत. एकंदरीत पाहायला गेलं तर दापोली मंडणगड जो रस्ता आहे तो सुद्धा पाण्यामध्ये ह्या झालेला आहे, त्यामुळे वाहनधारक सुद्धा यामुळे त्रस्त झालेले आहेत. एकंदरीत पाहायला गेलं तर जनजीवन आता पूर्णपणे व्यस्त गडबड झालेली आहे पूर्णपणे जनजीवनाच्या एकंदरीत पाहायला गेलं तर. आणि ratnagiri जिल्ह्यामध्ये सकाळपासूनच हा पाऊस अजून जोर वाढेल असं एकंदरीत दिसून येत आहे.
धन्यवाद राजन, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. आणि यानंतर आपण जाणार आहोत सिंधुदुर्गमध्ये. आमचे प्रतिनिधी विकास गावकर देखील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विकास, सिंधुदुर्गमध्ये देखील जोरदार पाऊस पडतोय, प्रशासनाकडून कशा प्रकारे खबरदारी घेतली जाते, काय उपाययोजना केल्या जात आहेत?
प्राची, जर बघितलं तर सकाळपासूनच सिंधुदुर्ग जिल्ह्याला ही मुसळधार पावसाने झोडपून काढलेलं आहे. विशेषतः कुडाळ, सावंतवाडी आणि दोडामार्ग या परिसरात मुसळधार पाऊस झालेला आहे. आणि जर बघितलं तर कुडाळमधील ज्या नद्या आहेत त्या दुथडी भरून वाहत आहेत, धोक्याच्या पातळीच्या वरती आहेत. जर बघितलं तर दुपारनंतर पावसाचा थोडासा जोर कमी झाला आहे, मात्र सकाळच्या सत्रात जो काय पाऊस झाला आहे त्यामुळे एकूणच जर बघितलं तर तिलारी धरण परिसर म्हणजे जो काय दोडामार्गच्या परिसरात तिलारी धरण परिसर आहे, या तिलारी धरणाच्या परिसरात जोरदार पाऊस झालेला आहे. आणि जर असाच पाऊस तिलारी धरणाच्या परिसरात पडत राहिला तर धरणाचे दरवाजे सुद्धा उघड उघडले जाऊ शकतात अशी माहिती तिथल्या प्रशासनाने दिलेली आहे. एकूणच बघितलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात संपूर्ण रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. पुढचे काही तास अशाच पद्धतीने जोरदार पाऊस लागण्याची शक्यता वेधशाळेने वर्तवलेली आहे. जर बघितलं तर गेले काही तास हा पाऊस ओसरलेला असला तरी गेल्या सकाळपासून पावसाने जोरदार हजेरी लावलेली आहे, त्यामुळे नद्यांच्या पातळीमध्ये वाढ झालेली आहे, पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. बऱ्याचशा भागात अशी परिस्थिती आहे. मात्र जर पाऊस पुन्हा एकदा जोराने लागला तर ही पूर परिस्थिती आहे त्या आटोक्याबाहेर जाऊ शकते. प्राची,
विकास, ज्या जी गावं दरडप्रवण आहेत त्या गावांना काही सूचना देण्यात आल्यात का?
नक्कीच जर बघितलं तर गेले आठ दिवस हा पाऊस पडतोय. जर बघितलं तर यापूर्वी ज्यावेळी पाऊस लागलेला होता दोन चार दिवसापूर्वी, त्यावेळी जर पाण्याची पातळी होती ती कमालीची वाढलेली होती. जर बघितलं तर मालवण तालुक्यातील काळसे असेल, त्याचबरोबर कुडाळ तालुक्यातील पावशी असेल, या भागांना मोठ्या प्रमाणात पावसाचा फटका बसलेला होता. त्यामुळे जर असेल तर पावशी असेल, कुडाळ तालुक्यातील पावशी आहे, मालवण तालुक्यातील काळसे आहे, त्याचबरोबर मसुरे आहे, या भागामध्ये जोरदार पाणी असतं, ते घुसत असतं. त्याचबरोबर वेंगुर्ल्यातील शिरोडा भाग आहे, दोडामार्गमधील काही गावं आहेत, या भागांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. आणि पावसाची जर अशीच परिस्थिती राहिली तर जर बघित मगाशी म्हटलं तसं धरणाचे दरवाजे जर उघडले गेले, मात्र अशी परिस्थिती अजून आलेली नाही, तर तिथल्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. आताचा प्राची
विकास, अशी कुठे स्थिती निर्माण झाली का जिथे नागरिकांचं स्थलांतर केलं जात आहे किंवा नागरिकांना सुरक्षित स्थळी जाण्याच्या सूचनाही देण्यात आल्या?
प्राची सिंधुदुर्गात तरी अशा पद्धतीचं आता स्थलांतर झालेलं नाही आहे.
हम्म
जर बघितलं तर पाऊस आहे तो जोरदार कोसळतोय, मात्र जर तशी परिस्थिती आली तर प्रशासना प्रशासनाने तशी तयारी ठेवलेली आहे की जर स्थलांतर करण्यात आलं तर कुठे स्थलांतर करण्यात यावं अशा पद्धतीची तयारी करण्यात आलेली आहे.
हम्म
मागच्या वेळेला जसं बघितलं तर पावशीमध्ये ज्यावेळेला पाऊस लागलेला होता त्यावेळी तिथल्या लोकांना ओरसमध्ये स्थलांतर करण्यात आलेलं होतं. मात्र प्राची आत्ता बघितलं तर तशा पद्धतीचा पाऊस आज आता दुपारनंतर लागत नाही, त्यामुळे परिस्थिती आटोक्याबाहेर नाही आहे. पाऊस आहे, पा पावसाचं पाणी आहे, नदीचं पाणी आहे, त्या नदी पात्राबाहेर आहे. मात्र पुढच्या काळात अशाच पद्धतीने पाऊस लागला तर परिस्थिती आटोक्याच्या बाहेर जाऊ शकते. मात्र जर बघितलं तर काही तासापूर्वी पावसाने पूर्णपणे विश्रांती घेतलेली आहे. मात्र आता जर बघितलं जशी ratnagiri मध्ये जशी परिस्थिती आहे तशा पद्धतीची परिस्थिती आता सिंधुदुर्गात नाही, कारण पाऊस ओसरलेला आहे. जर ratnagiri मध्ये बघितलं तर जगबुडी नदीला जसा पूर आलेला आहे तशी परिस्थिती आता सिंधुदुर्ग जिल्ह्यात पाहायला मिळत नाही, कारण पाणी आहे ते नदीच्या पात्राच्या बाहेर आहे, धोक्याची पातळी ओलांडलेली आहे.
हो
मात्र पाऊस कमी असल्याने अजून तशी धोक्याची पातळी इथे ओलांडली म्हणजे घरांपर्यंत पाणी गेल्याचं पाहायला दिसत नाही.
हो धन्यवाद विकास, तुम्ही दिलेल्या या सर्व अपडेट संदर्भात.
प्राची.
यानंतर पुढे जाऊयात. साताऱ्याच्या पाटणमधील खळे पूल देखील पुराच्या पाण्याखाली गेलेला आहे. पाच ते सहा गावांचा संपर्क तुटलेला आहे. शनिवारपासून साताऱ्यातील पाटणमध्ये मुसळधार पाऊस पडतोय. मुसळधार पावसामुळे वांग नदीलाही पूर आलाय. तर या संदर्भातली अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सागर शिंदे. सागर, साताऱ्यामध्ये तसंच मावळ तालुक्यातही मुसळधार पाऊस पडतोय. या दोन्ही ठिकाणी नेमकी काय परिस्थिती आहे?
प्राची, मावळ तालुक्यामध्ये जोरदार पाऊस सुरू आहे. काल रात्रीपासूनच चोवीस तासामध्ये खरं तर दोनशे सोळा मिमी असा पाऊस झाला होता, पण सकाळ नंतरच सकाळपासून दुपारपर्यंत या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अठ्ठ्याऐंशी एम एम असा पाऊस या ठिकाणी मोजण्यात आलेला आहे. खरं तर संपूर्ण राज्यभरातनं पर्यटक हे लोणावळ्यामध्ये येत असतात. मावळ तालुक्यामध्ये एकीकडे पर्यटक आलेले आनंदी आहेत, तर दुसरीकडे बळीराजा देखील शेतकरी आनंदी असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. खरं तर मोठा झालेला हा पाऊस प्रत्येक एक नदी असतील, नाले असतील, ओढे असतील, सर्व काही दुथडी भरून वाहताना आपल्याला दिसून येत आहे. प्राची,
सागर, तर आपण बघितलं तर सकाळचेच काही दृश्य समोर आलेली होती. भुशी डॅम संदर्भातली ही दृश्य होती. भुशी डॅमला पुन्हा एकदा भुशी डॅम हा ओसंडून वाहतोय, मात्र त्या ठिकाणी पर्यटकांनी गर्दी केल्याचंही पाहायला मिळत आहे. त्यामुळे त्या ठिकाणी देखील प्रशासनाकडून कशी काळजी घेतली जाते?
नक्कीच प्राची, या ठिकाणी सकाळ सकाळच्या वेळेस मोठ्या प्रमाणामध्ये रात्रभर पाऊस झालेला होता. घाटमाथ्यातून जोरदार आलेलं पाण्यामुळे भुशी धरण हे पूर्णपणे ओव्हरफ्लो झालं होतं आणि भुशी धरणावरती वाहणारं जे फेसाळलेलं पाणी पाहण्यासाठी राज्यभरातून लोक येतात, पण आज त्यांना ते पाणी फक्त लांबूनच पाहावं लागलेलं आहे, कारण की पाण्याचा पावसाचा जोर जास्त असल्यामुळे पोलीस प्रशासनाकडून प्रशासनाकडनं कोणालाही पाण्यामध्ये उतरून दिलं गेलं नाही, कारण की जर कुठल्या दुर्घटना झाली तर दुर्घटनेमुळे त्या ठिकाणी दुर्घटना होऊ शकते, यामुळेच कुठल्याही प्रकारे लोकांना त्या ठिकाणी आतमध्ये उतर उतरण्यास मनाई केली होती पोलीस प्रशासनाने.
धन्यवाद सागर, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. आणि नंतर आमचे खेडमधून प्रतिनिधी अनुज जोशी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अनुज, खेडमध्ये सध्या काय स्थिती आहे? कारण जगबुडीच्या नदीनं जी पाणी पातळी ओलांडलेली होती, खेडच्या बाजारपेठेमध्ये शहरामध्ये देखील पाणी शिरल्याचं अपडेट समोर येत होत्या. सध्याची काय परिस्थिती आहे?
मित्राजी नमस्कार. जगबुडी नदी आता अकरा मीटर पातळीवर पोहोचली आहे. ही अतिशय धोकादायक पाण्याची पातळी आहे. एका बाजूला मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर बोर बोरघर या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये महामार्गावर पाणी आले, त्यामुळे वाहतूक पूर्णपणे मुंबई गोवा महामार्गावरती ठप्प झाले.
हो
तर दुसऱ्या बाजूला जगबुडी नदी पुराचं पाणी आणि नारंगी नदीचं पुराचं पाणी हे खेड शहरामध्ये शिरलेलं आहे. शहरातले गांधी चौक असेल, सफा मस्जिद चौक असेल, तीनबत्ती नाका असेल, तर या परिसरामध्ये आता पुराचं पाणी वाढू लागलं आहे. त्यामुळे नागरिकांना स्थलांतरित करण्यात आलं आहे. जवळजवळ एकशे पंचवीस नागरिक हे नदी किनारचे जे राहणारे लोक आहेत त्यांना प्रशासनाने सुरक्षित स्थळी स्थलांतरित केलेलं आहे. आणखी काही लोकांना स्थलांतरित करण्याची प्रशासन तयारी करत आहे.
अनुज, याआधी देखील जेव्हा जेव्हा जगबुडी नदीचं पाणी हे खेड शहरात शिरतं त्यावेळेस बाजारपेठेतील अनेक दुकानांचं असेल किंवा घरांचं असेल मोठं नुकसान होत असतं. त्यामुळे आता अशी परिस्थिती निर्माण झाली का, आणि जर अशी झाली असेल तर प्रशासनाकडून काय काळजी घेतली जाते?
सध्या तरी जगबुडी नदीच्या नदीपात्रातलं ह्या उन्हाळ्यामध्ये अगदी पावसाळा सुरू होण्यापूर्वी प्राची गाळ काढला गेला होता, त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये गाळ या नदीपात्रातून पुराच्या बरोबर येईल अशी शक्यता कमीच आहे.
हम्म
त्यामुळे प्रशासन मात्र कोणाच्याही अशा प्रकारे जीवितहानी होऊ नये किंवा पुराच्या पाण्यात कोणी वाहून जाऊ नये किंवा मालमत्तेचं नुकसान होऊ नये याची खबरदारी घेण्यामध्ये जास्त गुंतलेलं आपल्याला पाहायला मिळते.
हो धन्यवाद अनुज, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर या आता बातमी बघूया chiplunमधून. chiplunमध्ये देखील मुसळधार पाऊस सुरू आहे आणि या पावसामुळे मुंबई, गोवा आणि guhagar कराड महामार्गावर देखील पाणी साचलंय. वशिष्ठी नदी इशारा पातळीजवळून वाहतीये तर शिव नदीच्या पाणी पातळीतही वाढ झाली आहे. रस्त्याच्या चौपदरीकरणाची जबाबदारी असलेल्या कंपनीच्या अनागोंदी कारभाराचा त्रास नागरिकांना सहन करावा लागतोय. शहरातले नैसर्गिक नाले आणि गटारे तुडुंब भरून रस्त्यावरून त्याचं पाणी वाहत आहे. चालक जीव धोक्यात घालून त्याच पाण्यातून वाहनं चालवत आहेत. महामार्गाच्या नियोजन शून्य कामामुळे chiplun पोलीस वसाहतीमध्ये देखील पाणी शिरलंय. प्रशासनानं नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा दिलेला आहे. दरम्यान chiplunमधून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी समीर जाधव यांनी.
आपण आता chiplunमध्ये आहोत. chiplun येथील heart of the city Chinchnaka हा परिसर आहे. या ठिकाणी आपण पाहतोय कशा पद्धतीने पाणी भरलंय. वाशिष्ठीच्या पाणी पातळीत वाढ झाल्याने आज या ठिकाणी पाणी भरलेलं आपल्याला वाटतंय. शहरातील Chinchnaka, Muradpur, Naik company, ice factory तसेच वालोपे येथील मारुती शोरूम अशा सर्व सखल भागात पाणी भरलेलं आहे. नागरिकांना सतर्कतेचा इशा इशारा प्रशासनाने दिलेला आहे. मात्र या ठिकाणी आपण आज पाहतोय किती मोठ्या प्रमाणात नागरिक या पाण्यामध्ये उतरलेले आहेत. लहान मुलं, कुटुंबाला सह अनेक नागरिक या ठिकाणी आपण बघतोय पाण्यामध्ये उतरले आहेत आणि या पाण्यातून वाट काढतायत. काही मोटरसायकल स्वार देखील यातून वाट काढतायत. मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्याने आज शहरातील सखल भागात प्रथमच मोठ्या प्रमाणात पाणी भरलंय. जवळपास दीडशे मिमी पाऊस या ठिकाणी झालाय आणि हे पाणी वरती आलंय. वाशिष्ठी आणि शिवनदी धोक्याच्या किंवा इशारा पातळीच्या वरती वाहतीये. नगर प्रशासनाने सायं रात्री दहा वाजेपर्यंत आपल्याला सांगितलेलं आहे की भरती आहे, भरतीच्या वेळी पाणी वाढू शकतं. लोकांनी घाबरू नये, मात्र अनावश्यक कामासाठी किंवा अनावश्यक गोष्टीसाठी बाहेर पडू नये असा इशारा दिलेला असताना नागरिक मात्र या पाणी पाहण्यासाठी, पाण्यात उतरण्यासाठी या ठिकाणी आपल्याला पाहण्या पाहताना दिसतोय. आपण बघतोय. समीर जाधव, pudhari, chiplun.